काय काय बोलता बाई तुम्ही? इथं नाही राहत तर कुठं राहते ललिता? हं?
काय प्रकरण आहे बाई? काहून इथं को- इथं इथं काहून नाही राहत ललिता? तिथं घर वही आहे. आणि जवई जवई कुठं राहते तर?
म्हणून काय राहिले मी काही नाही बोलत, मी खोटं नाही बोलून राहिले. दोघंही नाही राहत इथं.
दोघंही नाही राहत, मग कुठं गेले? जवायला काही नोकरी की लागली काय?
हो ना बापा, एकाएकी हे काय सांगून राहिले तुम्ही का ललिता इथं नाही राहत, जवाई इथं नाही राहत, असं कसं एकाएकी कसे कुठं कुठं चालले गेले बापा ते? हां, आम्ही म्हणलं चला जरासं भेटीले जा, भेटी भेटी घेवटी घेऊन येवा म्हणलं, तर तुम्ही म्हणता ललिता इथं नाही राहत.
मला वाटलं तुम्हाला सांगितलं असं ललितानं. तुम्हाला सांगितलं नाही का तिनं? काहीच नाही सांगितलं का तुम्हाला? काहीच माहित नाही का?
नाही, काही नाही माहीत मला, काहीच नाही सांगितलं तिनं.
वेगळी राहते ते ललिता आणि तुमचं जवाई, तुमची पोरगी दोघंही आणि लेकरू, हे तिघही जण गेले वेगळी भाड्यानं भाड्यानं राहते.
काय भाड्यानं राहते? काहून इथं एवढं मोठं घर कमी पडलं काय त्याइले? काहून भाड्यानं राहते ते? का- काय काय खाते, काय खाते, काय काम करते मग जवाई, काय काम करते?
दुकान चालवते. सुनबाईनंच हट्ट करून टाकून मागितलं दुकान, ते दुकान चालवतेत, भाडं देतात आणि मग राहतेत.
हे असं बरोबर वाटते का तुम्हाला भाऊ? हां, हे असं एवढं मोठं घर असून तीनच पोरं आहे, हे दोन पोरं इथंच आहे आणि त्याची एकटी बाहेर अलग निघली वेगळी, हे असं बरोबर लागते का तुम्हाला? समजावले नाही तुम्ही तिले?
ऐकते काय बाई ते तुमची पोरगी ऐकते का? समजावली ना मी मी समजावली, याही नाही समजावलं, नाही ऐके, ऐकत नाही बिलकुल. अं, वेगळंच राहायचं आहे म्हणे मले. जाय बापा म्हणलं, मग ठोकर लागन तर येशील.
हम्म, हे बरोबर नाही केलं मग ललितानं, हे असं घर फोडून. तिघही भाऊ एकत्र राहत होते चादरेत, तर एकाले ते एकटीलेच काय तिले काय काय डसलं होतं इथं? तिले काही प्रॉब्लेम होता का तिले इथं?
काय माहीत बाबाई काय झालं ना काय नाही तर. आ येते दोन चार दिवसानं, हप्त्यानं काही ना काही नाटकं चालूच राहते बा ललिताचे. अं, कधी कायचे आता म, त्याच्या पहिले ते वरचीच रूम पाहिजे म्हणे एसीवाली, चला थे दिली. मग म्हणे आता मी खालतच राहतो म्हणे, चला ते ऐकलं. आणि मग काही दिवसानं म्हणे आता मी वेगळीच निघतो. मग त्याच्या पहिले म्हणे हीच सास पाहिजे. काय नाटकच नाटकं करते बा. कसं बस आम्ही आता लग्न केलं, सून होय घरची, आ पोरगी मानून ठेवून राहिलो, तिची नखरी ऐकून राहिलो म्हणून पा, नाही तर कोणी दुसऱ्या ठिक- घरी राहिली असती ना तर तिला हाकलून दिलं असतं.
अं, हो बाई, माय पोरगी जराची नादान बुद्धी आहे, हट्टी आहे, ते मनाचंच करते, तिला जसं वाटते तसं, चुपचाप तिच्याकडून राहणं होत नाही.
पण बाई मग त्याच्या मागचे जीव तर असतेत ना. हा एक माणूस असा वागते तर मग त्याच्या म- मागचे जे लोक राहते ते त्रास होऊन जातेत ना बाई, असं राहते. तर म्हणून आपण सांभाळून मग सुनबाईले समजावतो, समजतच नाही सुनबाई. आता काल त्या दिवशी पन्नासच हजार मागायला आल्या होत्या, पन्नास हजार द्या नाही तर एसी घेऊन द्या. आता मी पहिलेच म्हणलो ते आता वेगळं निघता तर तुम्ही तुमचं करा, मला एक रुपया मागू नका, तर तरी ऐकत नाही. कोर्टात जा, कोर्टात जावाच्या गोष्टी केल्या सुनबाईनं, मग आता कितीपर्यंत सहन करा?
अ माय कोर्टात कोर्टात कायच्यासाठी जातो म्हणे आता ते? हं? काय सोडचिठ्ठी घेते काय बापा?
नाही कुठची सोडचिठ्ठी घेते ते, हे हक्क हक्क हक्कासाठी जाय जायदाद जायदाद संपत्ती मागासाठी कोर्टातून मागतो म्हणे. जाय म्हणलं, तरी काही भेटत नाही, दिन नाही म्हणलं आम्ही. वेगळे राहा, आपलं करा आपलं खा.
बरोबर भाऊ, तुम्ही बरोबर केलं, तसंच करा. टोले तर खाऊ द्या लागते जराशे. हेच भाऊ तसंच माय म्हणणं, नाही तर हे म्हणे लेकरं वय करतेत गलत्या, येऊ द्या ते आपल्याच घरी बोलावं, आपल्याच घरी राहू द्या, लेकरू लहान आहे म्हणलं खाऊ द्या जराशे टोले. टोले खाईन तर जास्त त्याले ठोकर समजन त्याले जीवनाचा संघर्ष, म्हणून मी त्याले आता घेत नाही घरामध्ये. ते येते सुनबाई येते, मला येऊ द्या, गलती झाली मामाजी, गलती झाली, मी वेगळी नाही राहत अशी तशी. म्हणलं आता तुम्ही गेल्या तर तुम्ही राहा.
हो बरोबर आहे भाऊ. कुठं मग त्याची खोली कुठं? भेटून येतो म्हणलं जरासं.
आपल्या घरासमोरच आहे जरासं, दोन तीन घरं सोडून.
हो काय, चला ना दाखवून दे ना.
हो चला. ये पा इथं राहते. अमाय आई बाबा काही आले, बसा ना बसा ना आता बाई, बसा ना तुम्ही बी. मी नाही बसत हो बाई ललिता, मी नाही बसत. तू आई बाबा आले तुझ्या भेटीले, तेले कर चहा पाणी घे. गॅस आणला का नाही? हो गेले ना ते सिलेंडर आणाले, तर नंबर लागन तर या ना. हा तसा केलं मी चहा पाणी घे केली मी, काही सरबत गिरबत बनवून देतो. हो आत्या बाई मी करतो बनवतो. तर चाल मग मी जातो. हो भाऊ बाई बसा हा, भेटून या मग तिकडे आपल्या घराकडे. हं
आता काय ले तिकडे येऊ, आता भेट झाली ना, आता भाऊची झाली तुमची झाली, आता पोरीची येतात तोपर्यंत जवाई बी येते, जवाई आले आम्ही निघतो गावाकडे इकडूनच.
नाही नाही असं कसं रातभर राहायचा ना, आंब्याचा रस घी बनवतो मस्त.
नाही बाई, राहू नाही शकत बाई, काम आहे आम्हाला तिकडे बी काम राहते, हातावरचं अन्न हातावरचं खाणं आहे बाई आमचं, तर आम्हाला कुठं राहणं काही परवडत नाही. भेटीला आलो होतो हिच्या ललिताच्या, भेट घेऊन चाललो होतो तो.
ठीक आहे मग तुमच्या मतानं जायच्या वेळेस भेटून जा.
हो हो हो.
काहून हो ललिता, तेवढं मोठं घर तुले कमी पडलं काय? तिथं कोणी डसलं होतं काय तुले? काठे रुतले होते काय? हा एवढं मोठं घर सोडून ह्या एका कुचडीमध्ये राहायला आली हं?
आई बस ना तू, बाबा बसा ना.
काय बस म्हणतं?
बस नाही बस ना मग सांगतो ना.
अरे काय होय रे, मस्त खेळून राहिला. हट हट.
हो ना, टाकून दिलं त्याले, मस्त एकटाच पाहून राहिला वर तर टकटक छताले, कामं करू देते नाही.
कुठचं कामं करू देते, खाऊ नाही देत ना, बनू नाही देत, खाऊ नाही देत, नुसतं जवळ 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 पाहिजे तो, कुठं कामं करू देते. मी तर ते कशी बशी कशी बशी करतो बापा त्याला धरू धरू. आता थोडासा आत्ता झोपून उठला पाजलं तर जरासा आहे तो, जरासा अर्धा घंटा दहा पंधरा मिनिट, अर्धा एक घंटा नाही राहिला का बस लढूनच उठते, जवळच घे म्हणते. काय मी तर त्रासून गेली बापा.
मग लग्न झालं तेव्हापासून तू तिथं साजऱ्यानं राहिली, मग आताच काय तुले मोरी आली होती? काहून वेगळी निघली? कोणी काही भांडण झालं होतं का? कोणी काय काही झगडे तिकडे झाले होते का तुमचे? तर वेगळं निघा लागलं तुले? ते दोघी तर तिथंच आहे हं? आणि तूच काहून तूच काहून वेगळी निघली? तुले हाकललं का तुले हं? त्या सासू सासऱ्यानं?
आई आता मीच तर पस्तावून राहिली, काही तकलीफ नव्हती ना काही नव्हतं, काहीच नव्हतं, फक्त काय थोडंसं कामं करायला लागे. ते करू नाही तर नाही करू, रातचा स्वयंपाक ते लहानवाली करून घे तर मला भांडे घासायला लागे, मग दिवसानं सकाळी मोठी करे तर मग मला पोचा गिचा लावा लागे, एवढंच माझ्या जीवावर आलो आई. मग मला कसं वाटलं का वेगळी निघन तर मला एकही काम नाही करायला लागन, थोडंसंच दोघातच करणं दोघातच खाणं राहीन, उलीचेच भांडे राहीन, एकाच ताटात खाऊ आम्ही तर एकच ताट राहीन, असं तसं वाटलं मला. तर मग मी मा हातानंच मी बाहेर मी अलग निघाले, वेगळे निघाले. माझी सासू तरी म्हणे टोकलं होतं तिनं नको नको निघू म्हणून, तरी मी ऐकले नाही.
आता आम्हाला सांगितलंही नाही, हं? माहीतही नाही अजून बी, इथं आल्यावर माहीत पडलं.
काय सांगू आई तुले, मी सांगतच होती, म्हटलं मस्त आई, आईला खुशखबरी देतो म्हटलं, आई मस्त वेगळं निघलं म्हटलं आम्ही असं, पण वेगळं निघलो आणि त्याच दिवशीपासून एवढा त्रास, खावाले नाही भेटलं काय नाही. आता पण गॅस सिलेंडर कालपासून संपलं, काल सं सकाळी बी असं तसंच खाल्लं, संध्याकाळी बी, आणि आता गेले तर येवाचेच आहे, अजून स्वयंपाक वाचा, अजून पोटात काहीच नाही. काय हाल होऊन राहिले व आई, हाल होऊन राहिले, काय करू मी?
तर मग आता अं, वेगळी निघली तर हाल सहन कराच लागन तुले. हं? काही गरजच नव्हती वेगळं निघायची. मस्त दुकान होतं, दुकान चालवत होत्या ती घ्यायचं आणि मिळून मिसळून मिळून मिसळून कामं करत होत्या, आणि तुला काय गरज होती उचापती करायची? हां.
आई तुले तर माहीत आहे माझा दिमाग कसा आहे, माझ्या दिमागात एक गोष्ट आली का ते केल्याशिवाय ना माझ्या मनच शांत होत नाही. तर माझ्या दिमागात तसं आलं तर मग माझ्या दिमागात थेच ते थेच ते फिरत होतं, वेगळं निघू तर मस्त राहू, मस्त राहू, मस्त दुकान आपलंच होईन, दुकानातली पुरी कमाई ठेवू, पण दुकान बी काय घरचंच होऊन राहिलं ना फक्त.
असा गोटा घेऊन पडतं पायावर. आता कर जराशी माफी गिफी मांग सासू सासऱ्याले आणि जाय, एकातच राह, एकातच राहण्यात भलाई आहे बाई. हो काही लहानसं घर नाही, मोठं जात घर आहे. हं? नाही बी कामं केले तरी चालते. जाय माफी मांग आणि राह तिथंच, तिथं अशी वेगळी राहू नको एकटी एकटी दुकटी. जवाई राहते नाही राहत, लेकराले काही झालं सवरलं कोण धावन?
गेली होती माफी मागायला, मी वेगळी नाही राहत म्हणून. माझा सासरा नाही म्हणते आता, येऊच नका म्हणते तुम्ही एकात, आता करून दाखवा म्हणते निघले बाहेर तर.
हं, त्याचं एका अर्थानं खरं खरंच आहे. आता तुला ठोकर लागल्याशिवाय तो काही घेत नाही तुम्हाला. मग आले ना जवाई.
अ, नमस्कार नमस्कार मामाजी मामीजी नमस्कार. कधी आले? आता चालू जवाई बुवा, आता अर्ध्या एक घंट्या पहिले. हा बरं बरं, मी हे सिलेंडर आणायला गेलतो, कालपासून संपला, आज आता लाईन लावलो आणि मग नंबर लागला आणि तेव्हा भेटला. अ, ललिता घे बरं, बनव काहीतरी चहा. चहा की बनवली नसन बनवली, सिलेंडरच नव्हता आता. घे पोहा की बनव, पोहा चहा, नाही तर स्वयंपाकच कर.
त्या घरी केला चहा पाणी, आता मी डायरेक्ट स्वयंपाकच करतो.
हो घे कर मग स्वयंपाकच कर.
लावून द्या ना मग सिलेंडर तिथं फिट करून द्या.
आता काही नको करू ललिता, स्वयंपाक पाणी की काही नको करू. आम्ही उभ्या उभ्या आलो होतो भेटीले, तर जवाई येवाचे होते म्हणून बसलो होतो. आता झाली जवाई बी आले, जवायाची भेट झाली, अन बस चाललो आम्ही.
अरे मामीजी असं कसं, राहा थांबा, मी आंबे आणतो, थांबा बसा, बाद जातो ना आणतो मी आंब्याचा रोज गीज बनवते मग ललिता मस्त. अ, नाही नाही जवाई बुवा, काही काही नको खर्च करा, आंब्याचा रस गीज येत हे. चाललो आम्ही, काम आहे तिकडे काम, आम तुम्हाला तर माहीतच आहे आमचं आमचं काम कसं राहते, आम्हाला कुठं राहायची बी फुरसत नाही. बरं बुवा तुमच्या मतानं मी घाई नाही करत बुवा. हो करू नका घाई, आम्ही चल मग ललिता, जवळ बुवा चला निघतो. हं?
अरे हा काय होय, टक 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 पाहतं. हो द्या ना शंभर एक रुपये द्या ना याच्या हाती.
हो देतो ना.
पाय आतापर्यंत खेळलं मस्त, उग मुग राहिलं न पाय आता आई बाबा जाय जाय नाही तर कसं रडायला लागलं. घरात कोणी राहते ना ते हे पोट्ट बी चुपचाप राहते. घरात कोणी नाही राहिलं म्हणजे हे बी लढते, याले वाटते का मापाशी बसलेच राहिले पाहिजे, तर हे बी चालले गेले. माय याचं तर अंग बी गरम आहे गडे, सन्न तपला. आता काय करू गडे मी? या अंग गरम झालं म्हणून लढून राहिलं बाई हे. आता काय करू बाबा, कुठून येऊ याले, काय देऊ, कसं करू? गाडा लढून राहिला एका रंगाचा. अं, हे बी घरी नाही. दवाखान्यात घेऊन जातो पटकन. पण शंभर रुपयात होईन का दवाखाना? हा, शंभर रुपयात होणार बी नाही. आणि दूर बी लय आहे बापा, चालत चालत जाईन तर संध्याकाळी दवाखान्यातच जावाले होऊन जाईन, तोपर्यंत अजून उन्हामध्ये जाऊन अजून अजून अंग गरम होईन याचं फालतूचं. अ, पाचशे रुपये मागून पाहतो तिले त्या बाजूच्या त्या पोट्टीच्या मायले. मग याटो धरून याटो पकडूनच चालली जातो. शंभर रुपयात तर याटोच होऊन जाईन. शंभर रुपये माझ्या आईनं दिलेले आहे बापा शंभर रुपये, आणि त्याच्यात दवाई घेऊ का याटोचं भाडं देऊ, काय करू? चल मागून पाहतो तिले जराशे. आ- आ- आता बाईले तर मागणं परवडणार नाही, बाजूच्याच बायकोले मागून पाहतो, भेट देईन तो.